आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News. त्र्यंबकेश्वर येथे प्रबोधन विचार मंचच्या वतीने रामजी आंबेडकर स्मृतिदिन आणि रमाई आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम संपन्न. प्रबोधन विचार मंच त्र्यंबकेश्वरच्या वतीने दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी त्र्यंबकेश्वर शहरातील श्री चंद्रा लॉन्स, जव्हार फाटा येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी बाबा आंबेडकर यांचा स्मृतिदिन व त्यागमूर्ती रमाई भीमराव आंबेडकर जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमास मोटिवेशनल ट्रेनर किरण मोहिते व प्राध्यापिका वनिता बागुल यांनी रामजी बाबा आंबेडकर व त्यागमूर्ती रमाई आंबेडकर तथा बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रबोधनात्मक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान माधुरी सोनवणे यांनी भूषविले. या कार्यक्रमास सोनम गांगुर्डे, रत्न तलाखे, चंदर कांबळे, अरुण शिंदे, हरिभाऊ सोनवणे, हरिभाऊ अंबापुरे, मधुकर कडलग, भगवान गांगुर्डे, संजय कांबळे, रमेश गांगुर्डे, रमेश जाधव, मधुकर कांबळे, बौद्ध उपासक उपासिका असे मान्यवर व सर्व डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी उपस्थित होते.
आज अ, त्र्यंबक तालुका या ठिकाणी अ, प्रबोधन विचार मंचच्या माध्यमातून अ, रामजी बाबा आंबेडकर अ, स्मृतिदिन आणि त्याचबरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुविद्य पत्नी त्यागमूर्ती रमाई यांच्या जयंतीनिमित्तानं प्रबोधन विचार मंच त्र्यंबकेश्वर यांनी अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी व्याख्यानाचं आयोजन केलं, ज्याच्यासाठी या ठिकाणी प्राध्यापिका अ, वनिताताई अ, यांना देखील या ठिकाणी बोलवण्यात आलं. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिलांनी या ठिकाणी सहभाग घेतला. अ, जयंती महत्त्वाची आहे, पण जयंतीच्या निमित्ताने त्या महान व्यक्तित्वांचा असलेला जो इतिहास आहे तो इतिहास लक्षात घेऊन वर्तमान काळामध्ये आपण काय नेमकं केलं पाहिजे, कशा प्रकारचं असलेली आपली प्रगती साध्य केली पाहिजे, आपली असलेली शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक सगळ्याच पातळीवर असलेली जी प्रगती आहे ती कशी साध्य केली पाहिजे, असा विचार ठेवून प्रबोधन विचार मंचने ज्या पद्धतीचं या ठिकाणी आयोजन नियोजन केलं होतं त्याबद्दल मी अ, त्यांचा अतिशय या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. अतिशय सुंदर पद्धतीने महिलांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि प्रबोधन विचार मंचच्या सगळ्याच महिला पदाधिकाऱ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी अ, अ, नियोजन केलं होतं, त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पांडुरंग दोंदे, Arvachin Maharashtra News, Trimbakeshwar.